कमन बसलेत गड्या इथे? अ, कमन बसलात?
आता सामानला भिजायचंय.
भिजायची होय. आणि काय सापडा ना तुम्हाला सकाळपासून?
हा. हा, ते कुठं गावात नव्हतं.
नाही.
गावात नव्हतो होय.
हा.
हा.
आयला मग चला आपण बघू इकडे कुठं आहे का,
चला बरं,
बरं आहे,
ट्रॅक्टरकडे कुठं आहे का बघू.
भिजायचंच त्याला लय.
लय भिजायचंय आम्हाला त्याला.
चला बरं, चला तिकडे बघून येऊ.
हा, असंच इथं कुठं गेली गावात इकडं नाही लागा.
नाही गावतात, गावतात कसं लढून बसून घरी गेलतात का त्यांच्या?
हा, घरी जाऊन आलो तर.
हा, त्या टायलीत लपला असं नाही तर.
घरी नव्हतं का? ट्रायलीत वय,
टायलेट कसं, टायलेट नाही लपायचं ते टायलेट बस.
ट्रायलीत का? नाही, ट्रायलीत कशाच लपतंय ते. चला आतमध्ये बघू आपण.
चला आपण आतमध्ये बघू जायचं.
हा, तिथंच बघितलं नाही आपण.
आपण भिजू चाल. हा, थांब, प्लॅनिंग करावं लागल.
काय?
थांब, प्लॅनिंग करू. तिथून आहे का त्याला पकडू.
हा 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 हा, चला.
तू पिचकारीन त्याला हे कर, रंग मग दोघं रंगून टाकू त्याला. चल सार्थक, तुला समय दिसला का रे?
सम्या दिसला का? नाही दिसला.
आणि लपताना दिसला का इकडं?
नाही वय इथं
नाही दिसला.
नाही का? चला आपण पुढं बघू.
बरं चला. शिवराज, तुला समोरचा अविनाश दिसला का? समोर काय
नाही.
लपल्याला इकडं कुठं दिसला का?
नाही, नाही दिसला.
सापडावं लागेल आता आम्हाला.
तिथं आपण भिजतो.
काय तिथं आले तर मी कुठं लपलोय? मी लपवतो, सांगू नको त्यांना.
अय, इथं शेळ्यापाशी आहे का बघा बरं त्याला.
बरं बघ तू, बघ बरं, मी इथं बघतो भूत आहे का?
आतमध्ये लपलाय का?
मी इकडे बघतो.
नाही ना? कुठं गेला काय ना देव?
नाही लपला
इकडं नाही दत्ता, तिकडं बघ बरं तू.
नाही का?
इथं नाही.
नाही ना?
तिकडं लपला असेल.
सगळीकडे बघितलं तरी दिसना.
नाही सापडला?
हा हा.
अरे कुठं गेला असेल बाबा?
तुम्हाला दिसला का?
काय झालं?
तिथं भूत आहे, तिथं भूत आहे.
अरे कुठं भूत असतं होय का?
अरे लय भ्या वाटतंय, तुम्ही जा.
सम्या, ओय कुठे भूत?
तेव्हा तिथं लपलंय, मला लय भ्या वाटतंय.
कुठं भूत आहे तिथं?
अरे भूत कुठं असतं?
हा, मला जाऊ वाटत नाही.
ए भूत कुठं असतं?
हे चला बरं आपण बघू काय.
मी नाही जात, मला भ्या वाटतंय. कुठं आहे, कुठं आहे?
थांबा मी ये, थांबा तुम्ही. हा मी पुढं बघतो का? बघ हे बघा बरं दत्ता, दत्ता पुढं जाऊन बघ.
होय, हाय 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 हाय, लय डायली वाटतंय.
हाय हाय, ओय अरे हे तर hadal आहे बार. कुठे भूता?
बाय नको, तिकडं तिथं आलोय.
तेव्हा ते कसं चालत
लय
होय थांबा थांबा थांबा, ते इकडंच यायला लागले र.
आहे बघ. हा,
हा
इकडून येतोय.
ए, एक काम करा बरं, चला बरं तिथे ट्रॅक्टरच्या मागे लपा, पळा, चला चला चला.
चला ना. हो, ते चला, गावाला कसं चालतोय?
ओय, अरे ते तर हसत आहे. ए यार चल ना, चल चल सम्या इकडे नको, लपून बसा रे.
चला तुम्ही.
ए, लपून बस, भूत आले.
पळा पळा पळा.
बसा बरं ट्रॅक्टरच्या मागे लपून. आयला कशाला गेलता तर तुम्ही तिकडं?
हो, आम्हाला ते साम्याला भिजवायचं होतं.
बसा. ए इथंच इथंच बसा सगळे फळी पशी लपून. आणि ओरडू नका.
उई, इकडून आलो, इकडून इकडून आलोय.
हा थांबा थांबा, गप्पा, बोलू नका बरं का कोणी. हा घाबरू नका लई. मी बघतो. ए, थांबा, आले आले आले. चला त्याला मिळच लागून द्यायचं नाही.
हो का, इकडून आलोय.
चला पुढून या, पुढून या, पुढून या. ते माग माग चलत आहे रे. हा कालचं भूत वेगळंच होतं, हे वेगळंच आहे.
हा, लंगडे का काहीतरी चालता पण येईना.
हा, काल दोन भूत आलते वेगळे.
हे थांबा थांबा, गेले माघारी गेले. इथं थांबता ना तुम्ही, थांबा इथं. आणि कलर बिलर टाकू नको कुणाच्या अंगावर.
काल दोन भूत वेगळे वेगळे आलते.
ए अरे बारकं पोरगं कशाला आलं एवढूस?
ओय, भूत आलं
भूत आलंय ना.
उई, इथं भूत आलंय, भूत आलंय, पळ तिकडं.
इथं भूत आलंय. तिकडून येईन आता भूत.
पिल्या आहे पिल्या, तू कशाला आला अभि? भूत आले ना इथं.
तिकडं भूत आहे.
ए, गेले गेले. चला मी बघतो, मी बघतो इकडं. बरं थांबा इथंच, मी बघून येतो.
हा.
आयला नाही इकडं भूत.
ओय, चला चला.
कुठं गेला असेल भाऊ?
भूत आहे, भूत आहे.
आले का इकडं?
उई, इकडून आलंय.
भूत आले, भूत आहे.
अभि, पळ तिकडं.
पळ, इकडून आले, इकडून आले.
अभि.
ओय, ओय.
तिकडे पळ.
आलं रे इकडं आलंय भूत. चला आता काय काय
तिकडे चला.
उई.
करावं बाबा आता?
उई.
कुठं जायचं आपण?
उई, आपल्याला धरलं त्याने.
कुणाला?
थांबल्या.
थांबलेला.
खांबल्याला धरलंय? हो ते खांबल्याला धरतंय राव ते.
हा.
आपल्याला तर मारी नसते धरून. थांबा. ए, अरे ते ते डोक्यावर पडन का भूत? त्याला धरायला का पडन मरण ते.
नको ते मारीन आम्हाला.
नग धरायचं?
हो.
अरे त्याचं डोकं बिकं फुटन का आपल्यावर नाव त्याचं. थांबा मी धरतो भूताला. ए, ए, अयो. अरे नग बाबा, ते नाटक करतय,
धरावं लागत ते.
ओ, आलंय आलंय, माग आलंय.
नाटक करते.
नाटक करतय राव ते. हा ए अरे ते पडतंय, ते बघा ना कसं पडतंय,
ते नाटक करतय काय?
हा.
नाटक करतय ना.
आपण जवळ जाण्यासाठी पकडीन आपल्याला.
ए, चला बरं आपलं, चला त्या नादीच नका लागायचं.
करतय ते.
हो तू खांबला धरतोय राव सारखं. ए मुडीन राव खांबला ते. होय होय. अरे आवडचे भाऊ, मला तर लय भ्या वाटतंय.
आले आले, इकडे चालले.
इकडं चालू ना.
होय, नाही नाही नाही.
हो ते काय बी घालतंय, खातंय का काय हे वैरण? ए अरे ते बारकाले पोरं बी आले तिकडं. ए अय इकडं कशाला आला तुम्ही?
होय, लय जवळ आले.
ट्रॅक्टरच बसलोय. ते ट्रॅक्टर तर नाही न्यायचं? नाही नेत ते ट्रॅक्टर.
तर ट्रॅक्टरवर चढता येत नाही, पण हे कसं चढते काय माहित.
कालचं भूत नव्हतं राव एवढं ट्रॅक्टरवर चढत. आजचं जरा भूतच डेंजर आहे. हो ना, जाते वाटतं. अरे ते किती ए, अरे किती वेळ झालं ते तिथंच बसलंय.
होय, ते कसं आहे बघा ना.
हा काय करते बा ते?
ते काय करतय काय माहिती. ट्रॅक्टर रोड चढत आहे ते.
ए अरे ते ट्रॅक्टर मोडी ना आमचं. हा ए तो काय ते कसं चढत आहे? अरे त्याला हात पाय बी इथं, पण ते कसं करतंय बघ ना, झोप होते.
भूत होते.
अरे ते ट्रॅक्टर आवडलं काय त्याला? होय तोंडवाशी ते.
ते तोंड अशी ते. हा, आलंय आलंय.
होय,
पळ, पळ, पळ.
उई, बाजाव चाललंय ती. झोप बाजाव आणि झोप. अरे खरं झोपलंय राव ते, ऐकते आणि त्या झोप लागन बरं का थोड्या वेळात. गप्पा ते झोपण असंच. काय करायचं माहिती का बरं का, ऐका, इकडून या, पुढे या ना, इकडं झोपलं दिसतंय ते. आता काय करा, बाज सगळ्यांनी धरायची आणि तिकडं तिकडं ट्रॅक्टरकडे लांब नेऊन ठेवा भूताला. इकून एक जण जा भूत पाडीत आणि इकून हे चिक्या कोण सम्याकून धरा ना कोणी. अरे इथंच गुत्तीली बास तुम्ही, भूत उठन बरं का लवकर. दमान धरा रे, हळूहळू घ्या. ते बाकीचे पोरं ए तिकडंच लपून बसा, येऊ नका. न्या आणि नेऊन ठेवा तिकडं लांब.